ताज्या बातम्यांसाठी महान करेला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा. नेपाळमधील हिंसाचार लवकर थांबवा, पट्टण कोडोलीतील नेपाळी बांधवांची प्रार्थना. देवभूमी नेपाळमध्ये होत असलेला हिंसाचार थांबून पुन्हा एकदा जनजीवन सुरळीत व्हावं अशी प्रार्थना नेपाळी गोरखा बांधवांकडून होत आहे. गेल्या 4 दिवसापासून नेपाळ येथे तरुणांनी येथील होत असलेल्या भ्रष्टाचार आणि अत्याचाराविरुद्ध बंड पुकारून संसद, न्यायालय, हॉटेल, शासकीय इमारती आणि तेथील पंतप्रधान, मंत्री, खासदार यांची घरे जाळली. मंत्र्यांना आणि त्यांच्या परिवारातील काहींना ठार केलं. मात्र आता परिस्थिती सैन्याच्या हातात गेल्याने परिस्थिती आता हळूहळू पूर्वपदावर येत आहे.
मात्र आपला देश सोडून हजारो किलोमीटर दूर भारतात पोटासाठी आलेल्या नेपाळी गोरखा बांधवांना मात्र त्याची चिंता सतावत आहे. आपले आई वडील, घरचे सर्वच मंडळी नेपाळमध्ये आहेत. त्यामुळे तेथील झालेल्या हिंसाचारामुळे आपल्या परिवाराला कोणताही धोका पोचू नये आणि सर्वजण सुखरूप राहावेत यासाठी प्रार्थना करत आहेत. हजारो किलोमीटर दूर येऊन भारतामध्ये कामानिमित्त स्थायिक झालेल्या गोरखा बांधवांना भारत म्हणजे आपले दुसरे घर असल्याचे अभिमानाने बोलत आहेत. येथे रात्रीच्या वेळी गस्त घालून लोकांची सुरक्षा करणारा हा गोरखा समुदाय गेली 20-25 वर्ष वास्तव्यास आहे. इथली भाषा, परंपरा त्यांना अवगत झाली आहे. अगदी मराठी स्पष्टपणे उच्चारत आहेत. आपल्या मुलाबाळांना इथल्या शाळेमध्ये शिक्षणही ते देत आहेत. इथल्या लोकांनी त्यांना आपल्या कुटुंबासारखेच असल्याचंही अभिमानाने सांगतात. त्यामुळेच भारत हा आमचे दुसरे घरच असल्याचे त्यांनी सांगितले. MAHANKARYA NEWSसाठी रिजवान मुजावर, पट्टण कोडोली.
स्थिती काय काय बोललं तुमच्या?
तिथली परिस्थिती आता फोनमध्ये बोलून झालं. आमच्या गावाला एवढं नाही, काठमांडूमध्ये लई दंगा झाले म्हणाले. आता कित कसं काय झालं तेवढं पण आपल्याला एवढं माहीत नाही. लोकांचं लोक शांत होय एवढं आम्हाला म्हणण्याचं आहे.
तर भारतात राहून कसं वाटतं तुम्हाला?
भारत राहून आम्हाला एक नंबर गावासारखं वाटतं आहे. कुणाचा त्रास नाही, काय नाही. आम्हाला कोणी त्रास पण देत नाही, उलपट आम्हाला सपोर्ट देतात. आपला गाव आपला भावासारखं आहे सगळे.
परत आणि चालू.
जाळपोळ चालू झाली काय त्यांनी दुकान?
म्हणजे पूर्ण आता पूर्ण अजून चालू आहे नाही.
हा.
आणि आहे.
बरं. तुमची तिकडं आई वडील वगैरे?
आई वडील नाही माझे व आई वारल्यावर गेलेले गावाला.
वारले. तुमची आई वडील?
आमचं आई हे वडील.
तिथं कुठं आहेत नेपाळमध्ये? नाव गावाचं काय?
जिल्ह्याचं नाव गुल्मी आहे.
गुलबी.
हां, गुल्मी जिल्हा.
हा.
आष्टीचौर गावी.